श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामींच्या मंत्रामुळे तुम्हाला असे अनुभव मिळतील की तुम्ही ज्याची अपेक्षाही केली नसणार. आजवर ज्या प्रश्नाची तुम्हाला उत्तरे मिळत नव्हती, महत्त्वाची कामे अनेक दिवसांपासून रखडलेली होती, व्यवसायात प्रगती होत नसेल, नोकरीसाठी नवीन संधी नसतील, घरामध्ये सुख आनंद नसेल, सुख समाधान नसेल, अशा या सर्व कठीण परिस्थितीमध्ये तुम्हाला हा मंत्र ऐकायला हवा. हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे आणि पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने तो मंत्र ऐकायचा आहे आणि मग बघा तुमच्या जीवनात कसा चमत्कार घडतो ते. हा अद्भुत मंत्र साधासुधा मंत्र नसून आपल्या श्री स्वामी समर्थांचा चमत्कारिक अनुभव सिद्ध मंत्र आहे. हा मंत्र ऐकताच चमत्काराचे अनुभव दिसू लागतील. तुम्ही अनेक दिवसांपासून ज्या गोष्टीची प्रतीक्षा करत होतात, तुमच्या काही इच्छा ज्या तुम्ही मनामध्ये साठवून ठेवलेल्या असतील, तुम्हाला स्वतःमध्ये सकारात्मक बदल करायचे असतील, तुमच्या मनातही नवीन संधीची अपेक्षा असेल, तुम्हालाही योग्य मार्गाने पैसा कमवायचा असेल, स्वामींची कृपा आशीर्वादाने तुम्हाला सर्व काही मिळावे अशी इच्छा असेल, चारही बाजूंनी आशेचा किरण तुम्हाला दिसत नसेल, अनेक कारणांवरून तुमचे मन अस्वस्थ झालं असेल, पैशांची चिंता सतत तुम्हाला सतावत असेल, पैसे कमावून सुद्धा हातात काहीच शिल्लक राहत नसेल, या सर्व अडचणीतून बाहेर पडायचे असेल, या सर्व समस्येसाठी एकच समाधानकारक उपाय म्हणजे स्वामी समर्थांचा हा मंत्र जप असणार आहे. मंडळी, एकदा तुम्ही हा मंत्र ऐकून तर पहा आणि आमच्यासोबत तुमचा अनुभव शेअर करा. मंडळी, संकटे आपल्याला सांगून येत नाहीत, ती अचानक येतात. परंतु आपण जर स्वामींच्या नामाचा जप मंत्र नित्य करत राहिलो तर आपल्याला संकटांशी लढायला शक्ती मिळते. आपण जर आर्थिक विवंचनेतून काही कर्ज घेतले असेल आणि ते कर्ज वाढतच चालले असेल तर घाबरून जाऊ नका. तुम्ही स्वामींचा हा मंत्र ऐका, पहिले तर तुमचे मन मजबूत होईल या स्वामींच्या नित्य मंत्र जपामुळे. नंतर तुम्ही शांत डोक्याने विचार करा की आपण या संकटातून कसे बाहेर पडू. प्रयत्न करा आणि नामजप चालू ठेवा. त्या प्रयत्नांना यश स्वामी देणारच. परंतु कर्ज आहे म्हणून आपण घाबरलात तर आपण अजूनच डिस्टर्ब होऊ आणि मग आपण योग्य निर्णय घेऊ शकणार नाही. शांत डोक्याने जे होईल ते अशांत मनाने कधीच होत नाही. लक्षात ठेवा, संकट एक असले तरी त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग हजार असतात.
फक्त त्यासाठी लागते स्वामींची सेवा आणि शांत मनाने प्रयत्न. रस्ता नक्कीच सापडतो. मंडळी, तुम्ही एखाद्या आजारपणाने त्रासले असाल तर हे मंत्र खूपच प्रभावी आहेत. यातून येणारी सकारात्मक दैवी ऊर्जा आपल्या रोगांवर औषध बनू शकते. सत्तर टक्के रोग हे मन मजबूत आणि कठीण केले तर निघून जातात, पण आपण त्यावर उपाय न करता नुसतेच घाबरत बसलो तर काहीच होणार नाही. म्हणून तुम्ही हा स्वामींचा मंत्र सतत ऐकत राहा, म्हणजे तुमच्या मनाला शांत वाटेल. एक दैवी ऊर्जा तुमच्या शरीरात फिरेल आणि तुम्हाला अत्यंत शांत आणि निवांत वाटेल. मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः।